गोरगरिबांना दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून शासनमार्फत स्वस्त धान्य दुकानातून अल्प दरात तसेच मोफत धान्य वाटप करण्यात येतं. मात्र हे धान्य मिळवून घेण्यासाठी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. हे रेशन कार्ड मिळवून घेण्यासाठी पुरवठा विभागात योग्य कागदपत्रांची पूर्तता केली म्हणजे अधिकृत रेशन कार्ड दिलं जातं. परंतु पाचोरा तालुक्यात हे रेशन कार्ड बनवून देण्यासाठी दलाल सक्रिय झाले असून रेशन कार्ड बनवून घेण्यासाठी एक ते पाच हजार रुपयांहून अधिक रक्कम मोजावी लागत आहे. विशेष म्हणजे इतके पैसे मोजून सुद्धा बारा अंकी कोड नंबर दिला जातो, परंतु तरीही रेशनिंग दुकानदार संबंधित कार्ड धारकांना धान्य देत नाहीत. असाच काहीसा प्रकार पाचोरा तालुक्यातील लोहारी येथील गावात सुरू असून लोहारी येथील स्वस्त धान्य दुकान हे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या माध्यमातून चालवण्यात येत आहे. मात्र संस्थेनं नेमून दिलेले सेक्रेटरी सेल्समन मापाडी मनमानी कारभार करत आहेत अशा तक्रारी आहेत. म्हणून या रेशनिंग दुकानाच्या कारभाराची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
आणि मामा को पैसे दिले.
तुम्हारा नाम क्या है?
अंजुम भी सलेमान.
कहाँ रहते?
लवारी.
कितने साल से अनाज नहीं मिलता?
सात साल हो गए.
फिर कितने पैसे दिए थे?
पंद्रह सौ.
किसको दिए थे?
वानी मामा को.
वानी मामा का नाम क्या है?
वो ये हाँ.
का
रेशीम आम्हाला भेटतच नाही.
कोणतं गाव आहे?
लवारी.
नाव काय आहे?
माझं नाव जेनेबाई लक्ष्मण वाघ.
किती वर्षापासून मिळत नाही?
गण तीन चार वर्षापासून.
बरं, पंचवीसशे रुपये कोणाला दिले होते?
पाचोऱ्याले तहसील खात्यात भरेले.
पैसे खात्यात भरले का?
हा.
जळगावचा कोण माणूस होता रे?
संदीप पाटील.
त्याला पंचवीसशे रुपये दिले.
हा.
हे काय म्हणता?
ये म्हणता कंटुरा तुम्हाला भेटत, मग आम्ही काय करवा?
माझं नाव यशोदा नरेंद्र नेवे. आम्हाला महिन्याच्या महिन्या रेशन का बरं भेटत नाही? पाच तारखे रेशन चालू केलं तर कंटिन्यू सर्व लोकांना मिळेल, मारामारी हाणामारी होणार नाही. असं माझं म्हणणं आहे की रेशन प्रत्येकाला भेटवा, लवकर भेटवा बुवा, दर महिन्याच्या महिन्याला. आता हा रेशन नवीन रेशनवाला आल्यापासून हे असंच चालू आहे सगळं.
आधीचा होता तो व्यवस्थित वाटत होता.
व्यवस्थित वाटत होता तो तो घरी लागी तर म्हाताऱ्या माणसांना घरी सांगायचा लवकर या मावशी तुम्ही घेऊन जा.
तुमच्या आधी मिळायचं, तर नवीन रेशन दुकानकडे गेल्यापासून मिळत नाही.
मिळायचं, मिळत नाही, कंटोनीत मिळत नाही बायांना.
काय सांगता ते?
आ ते महिना संपला सांगता, पाच बावीस, आता आजची बावीस तारीख आहे, अजून रेशन भेटलं नाही.
काय सांगता तुम्ही गेल्यावर?
का बरं भेटलं नाही, कशामुळं?
उशिरा वाटप सुरू करता आणि बंद करून टाकता.
बंद करता, खिडक्या दरवाजे बंद करा, जा तुम्ही घरी. अंगठा घेतलं काहीच नाही.
रात्रीचं कुठे काही पाठवता का रेशन? नाही, रात्रीचं कुठे ब्लॅक मध्ये पाठवता का?
मग आता देतच असतील म्हणूनच तर संप होतो ना.
तुमचा काही अंगठा वगैरे घेतला का आतापर्यंत?
आतापर्यंत अंगठा घेतल्याशिवाय रेशन देतच नाही. ते अंगठा घेतात आम्हाला म्हणता या.
ते तुम्हाला नाही म्हण, तुम्हाला द्यायच्या आधी अंगठा घेतला आणि मग नंतर बी आणि असं काही आहे का?
नेट बंद सांगता ना.
नेट बंद सांगता.
हो, नेट बंद झाला, आता जा घरी.
म्हणजे नाटकं करतात थोडक्यात.
मेरा नाम मापरिन सिराज है. मैंने पाँच साल से फार्म बनाया, पर अभी तक चालू नहीं हुआ. फार्म बनाने के उन्होंने छब्बीस सौ रुपए लिए तहसील ऑफिस में.
किसने लिए? कौन था वो लड़का?
वो मेरे को पता नहीं, मेरे हस्बैंड गए थे बनाने के लिए.
आ गए तो ऑफिस में कितने लिए?
छब्बीस सौ.
कितने साल हो गए?
पाँच साल.
अभी तक अनाज नहीं मिला?
कुछ भी नहीं, ऑनलाइन ही नहीं हुआ ना.
तुम्हारे घर वाले कहाँ पे अभी?
गांव में खेड़े पे गए, धंधे पे.
वो पैसे किसने लिया, वो नाम मालूम नहीं है?
नहीं.
पाचोरे के ऑफिस में दिए पैसे?
हाँ हाँ.
शानूर कादर लवारी.
कहाँ रहते? हाँ, क्या है तुम्हारा प्रॉब्लम?
मेरे को दस महीने हो गए, कंट्रोल नहीं मिलना.
क्या बोलते हो?
नाम बढ़ाए ले, हजार रुपए दे ले.
किसने लिए ले हजार रुपए?
संजू गुले ने.
संजू कहाँ रहते हो?
गुले. ये क्या आ रहा था.
कंट्रोल वाला है क्या वो?
हाँ, कंट्रोल बांटता था पहले.
कितने दिन हो गए हजार रुपए देके?
ये उसको गन दिन हो गए.
हाँ?
तीन तीन साल हो गए.
अभी तक तुमको कुछ मिला नहीं?
नहीं.
माझं नाव सीमा राजेंद्र पाटील.
काय झालं नेमकं?
मग आम्हाला दर महिन्याला आहे ना असं म्हणजे रेशन कार्ड लगलग मिळत नाही.
किती दिवसापासून?
या म- आता दोन महिन्यापासून, मागच्या महिन्यापासून बी रेशन नाही, या महिन्याचं बी रेशन नाही, दोघी महिन्यांचं रेशन.
तुम्ही कार्ड बनवण्यासाठी कोणाला काही पैसे दिले?
नाही, आम्ही कार्ड बनायला काही पैसे पैसे आमचं रेग्युलर चालू आहे पण आम्ही आता ऑनलाईन म्हणजे काय म्हणतात, सांगता उमटत नाहीये.
काय सांगता ते, का देत नाही तुमचं रेशन? मग घरातलं एकाचही उमटत नाही का?
ना, म्हणजे त्यांचे मोठा, माझे मोठा, पण आम्हाला चगवताच ना. ते हप्त्याला दिलंच नाही त्यांना, या महिन्याला बी दिलं नाहीये, मागच्या महिन्याचं रेशन राहिलं आमचं.
काही पैशाची मागणी करता?
नाही, पैसे बिशांची काही मागणी नाही, पण रेशन मिळत नाही.
सांडू नावी, राहणार लोहारी.
हा हा.
सहा वर्ष होणार राशन भेटत नाही, बंद झालं मी राशन चालू राशन तुम्हाला त्यांना डायरेक्ट बंद करून टाकेले.
पिवळं कार्ड असल्यावर मिळेल?
पिवळं कार्ड हा भेटत नाही.
का बरं मिळत? काय म्हणतात?
ते म्हणून तुमचं नाव कट झालं.
कशामुळे कट झालं? काही पैशाची मागणी?
पैसे मागणी नाही, चालू का त्यांना बंद करून टाकेल डायरेक्ट.
चालू कार्ड बंद केलं?
हा.
मागे मिळत होतं तुम्हाला?
हा.
आता मिळत नाही?
नाही.
सलीम करीम, रहने वाला छोटी लोहारी. मेरे राशन कार्डों में ग्यारह नाम है. मेरे को चार लोगों का अनाज मिलता और ये राशन कार्ड चालू करने के लिए हमने कुछ पैसे भी दिए थे. आठ सौ रुपये मेरे घर के लोगों ने दिए थे, संजू भाऊ को दिए थे, संजू भाऊ घुले.
भुले का का रहने वाला है?
पहले जाके बड़े लोहारी के.
बड़े लोहारी.
यहाँ हमारे काकर जमात के अंदर बहुत से लोग सब अनपढ़ है, ज्यादा करके अनपढ़ लोग है हमारे. ये बाया लोग को इनको कोई समझता नहीं. कोई अंगठा लेता, कोई नहीं भी लेता. किसको बोल देते कि भाई ऑनलाइन नहीं हो रहा, तुम्हारा नंबर नाम नहीं आ रहा, तुम्हारा अंगठा नहीं उमट रहा, तो ये बोल के सब बाया लोग इधर उधर चल जाते. बाया को रहती काम की गई. कोई बोलता मेरे को पकाने का है, कोई बोलता खाने का है, कोई बोलता काम को जाने का है. ये हमारे गांव की शिकायत है. ये हमारे मांग पूरी होने को होना, बस इतने ही बोलना है.
असनूर.
हाँ?
असनूर कादर.
कहाँ रहते हैं?
लवारी.
क्या प्रॉब्लम है तुम्हारा?
ये पपड़ी में हमारा हमने फार्म बना ले छोकरे के, तो ये चालू नहीं है.
हाँ.
अब गंज हो गए सात सात आठ आठ साल.
कितने दिए थे पैसे?
तीन हजार.
किसको दिए थे?
वो वानी को.
कहाँ का है वो वानी?
या का जे.
मी प्रवीण नामदेव पाटील, अ, सामाजिक कार्यकर्ता, लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
आमच्या इथं या पाच सात महिन्यापासून स्वस्त धान्याचं जे दुकान आहे ते विविध कार्यकारी सोसायटीमार्फत चालवलं जातं. यापूर्वी आम जनतेला व्यवस्थित माल मिळत होता, परंतु ह्या पाच सात महिन्यापासनं जे रेशन घेणारे आहेत, अंत्योदय असो, प्राधान्य असो, यांची सारखी हेडसांड चालू असून इंदिरानगरवरच्या ज्या आदिवासी महिला आहेत यांना तीन तीन चार चार फेऱ्या माराव्या लागतात. त्यानुसार आम्ही मागच्या आपलं अठ्ठावीस अठ्ठावीस आठला मासे तहसीलदार सो पाचोरा पुरवठा अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी जळगाव यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं. त्यानुसार पाठपुरावा करून चौकशीसाठी आजची तारीख दिलेली होती. त्यानुसार सर्वे ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी होत्या त्यानुसार मासे तहसीलदार सो पाचोरा यांनी नोटिसा काढलेल्या आहेत व आज आजच्या तारखेला हजर राहण्याचे स्पष्ट आदेश दिलेले होते. तीन वाजता हजर राहा, नाही तर आपलं काही एक म्हणणं नाही म्हणून आपला अर्ज निकाली काढला जाईल अशी सरपंच व जे सत्तावीस अठ्ठावीस महिला आहेत त्यांना नोटिसा काढून तुम्ही बावीस तारखेला तीन वाजता हजर राहावं असं सूचित केलेलं होतं. परंतु आज आता चार सव्वा चार होत आहेत तरी सुद्धा संबंधित अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. म्हणजे काहीतरी काळागोरा आहे असा मला आता शंका येते. कारण जर का कधी वीस अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ला आठ हजार चोवीस ला निवेदन दिलेले होते, त्यानुसार आजची चौकशीची तारीख मासे तहसीलदार सो पाचोरा यांनी लावलेली आहे. परंतु आजची बावीस आठला मला नोटिसा दिलेल्या आहेत. सरपंच व या ज्या सत्तावीस आदिवासी महिला आहेत यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. सदर ठिकाणी आपण हजर राहा तीन वाजता, आपण हजर न राहिल्यास आपलं काही एक म्हणणं नाही म्हणून सदरचा अर्ज निकाली काढला जाईल असं सदर नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे. परंतु आता चार सव्वा चार होत आहेत, अजून सुद्धा संबंधित जो अधिकारी आहे पुरवठ्याचा तो अद्याप पावे तो इथं आलेला नाही. म्हणजे मला तर असं वाटतंय की यांनी काही काळं गोरं केलं का काय, का काही मॅनेज झालं? कारण ही जी हेडसाण आहे ही सारखी चालू आहे. संबंधित जी यंत्रणा आहे ज्यांच्याकडे वितरण व्यवस्था आहे ते बिलकुल जुमानायला तयार नाहीत. महिन्याच्या महिने लोकांना धान्य मिळत नाही, मिळालं तर सव्वीस सत्तावीस तारखेला माल चालू केला जातो व नंतर डाटा नाही असं सांगून सर्व्हर डाऊन आहे असं कारण सांगून त्या लोकांना विनवलं जातं, माल दिला जात नाही.
सर्व्हर डाऊन आहे.
व शेवटच्या मागच्या महिन्यामध्ये एकतीस तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत यांनी अंगठे घेतले व लोकांना दमदाटी दिली की तुम्ही अंगठा दिला नाही तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये माल मिळणार नाही. यांनी
अंगठे घेतलेला माल दिला नाही का?
नाही बाकीच्या लोकांना माल दिलेला नाहीये. माझ्या माहितीस्तव माझ्या माहितीस्तव एक तारखेला ऑक्टोबर महिन्याचा माल ऑक्टोबर महिन्याचा माल प्राप्त झालेला आहे. ते नेतन वगैरे आमच्याकडे सर्व आम्ही काढलेलं आहे माहितीच्या अधिकारामध्ये.
बरं, आता जो एक किट वाटप चालू आहे ती पोळ्याची किट आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
हा बरोबर आहे, पोळ्याचीच किट आहे ती.
मग दिवाळीची किट केव्हा येईल?
आता दिवाळीची किट ती केव्हा देता काय देता ते कळेल आता.
बरं, इथे काही दलाल सक्रिय कार्ड बनवण्यासाठी, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
आता लोक लोकांचा विषय कसा आहे, लोक हा आणि कोपऱ्यात देऊन देतात.
अज्ञानपणाचा फायदा घ्या,
आता हा जो विषय आहे, हा रेशनचा जो विषय आहे, शासनगण देतं, शासन द्यायला तयार आहे, पण ही मधली जी यंत्रणा आहे ही बजेट नाही बसू देऊ राहिली.
भ्रष्ट यंत्रणा.
हा म्हणजे मग हा जो माल आहे सप्टेंबर महिन्याचा माल हा गेला कुठे? व आता ऑक्टोबरचा माल सुद्धा गोडाऊनला माझ्या माहितीनुसार आम्हाला पूर्ण मागच्या महिन्याचा माल किती विक्री झाला व किती शिल्लक आहे व ऑक्टोबर महिन्याचा माल त्या गोडाऊनला किती शिल्लक आहे हे पाहणे क्रम प्राप्त आहे. माझ्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा मालाचं सुद्धा गोड बंगाल झालेलं आहे.
बरं, आता चौकशी अधिकारी आलं तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
चौकशी अधिकारी जर कधी आले नाही तर हेच लोक गाड्या भरून तहसीलदार सो पाचोरा यांच्याकडे यांना घेऊन साहेब साहेबांच्या दालनात बसवलं जाईल. मी प्रवीण नामदेव पाटील, सामाजिक कार्यकर्ता, लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आमच्या इथं या पाच सात महिन्यापासून स्वस्त धान्याचं जे दुकान आहे ते विविध कार्यकारी सोसायटी मार्फत चालवलं जातं. यापूर्वी आम जनतेला व्यवस्थित माल मिळत होता, परंतु ह्या पाच सात महिन्यापासनं जे रेशन घेणारे आहेत, अंत्योदय असो प्राधान्य असो, यांची सारखी हेळसांड चालू असून इंदिरानगरवरच्या ज्या आदिवासी महिला आहेत यांना तीन तीन चार चार फेऱ्या माराव्या लागतात. त्यानुसार आम्ही मागच्या आपलं अठ्ठावीस अठ्ठावीस आठला माशे तहसीलदार सो पाचोरा पुरवठा अधिकारी जिल्हा पुरवठा अधिकारी जळगाव यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं. त्यानुसार पाठपुरावा करून चौकशीसाठी आजची तारीख दिलेली होती. त्यानुसार सर्वे ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी होत्या त्यानुसार माशे तहसीलदार सो पाचोरा यांनी नोटिसा काढलेल्या आहेत व आज आजच्या तारखेला हजर राहण्याचे स्पष्ट आदेश दिलेले होते. तीन वाजता हजर राहा, नाही तर आपलं काही एक म्हणणं नाही म्हणून आपला अर्ज निकाली काढला जाईल अशी सरपंच व जे सत्तावीस अठ्ठावीस महिला आहेत त्यांना नोटिसा काढून तुम्ही बावीस तारखेला तीन वाजता हजर राहावं असं सूचित केलेलं होतं. परंतु आज आता चार सव्वा चार होत आहेत तरी सुद्धा संबंधित अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. म्हणजे काहीतरी काळागोरा आहे असा मला आता शंका येते. कारण जर का कधी वीस अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ला आठ हजार चोवीस ला निवेदन दिलेले होते. त्यानुसार आजची चौकशीची तारीख माशे तहसीलदार सो पाचोरा यांनी लावलेली आहे. परंतु आजची बावीस आठला आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत. सरपंच व या ज्या सत्तावीस आदिवासी महिला आहेत यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. सदर ठिकाणी आपण हजर राहा तीन वाजता. आपण हजर न राहिल्यास आपलं काही एक म्हणणं नाही, म्हणून सदरचा अर्ज निकाली काढला जाईल असं सदर नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे. परंतु आता चार सव्वा चार होत आहेत, अजून सुद्धा संबंधित जो अधिकारी आहे पुरवठ्याचा तो अद्याप पावे तो इथं आलेला नाही. म्हणजे मला तर असं वाटतंय की यांनी काही काळं गोरं केलं का काय, का काही मॅनेज झालं? कारण ही जी हेडसाण आहे ही सारखी चालू आहे. संबंधित जी यंत्रणा आहे, ज्यांच्याकडे वितरण व्यवस्था आहे, ते बिलकुल जुबान यायला तयार नाहीत. महिन्याच्या महिने लोकांना धान्य मिळत नाही. मिळालं तर सव्वीस सत्तावीस तारखेला माल चालू केला जातो व नंतर डाटा नाही असं सांगून, सर्व्हर डाऊन आहे असं कारण सांगून त्या लोकांना विनवलं जातं, माल दिला जात नाही.
सर्व्हर डाऊन आहे.
व शेवटच्या मागच्या महिन्यामध्ये एकतीस तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत यांनी अंगठे घेतले व लोकांना दमदाटी दिली की तुम्ही अंगठा दिला नाही, तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये माल मिळणार नाही. यांनी
अंगठा घेतलेला माल दिला नाही का?
नाही, बाकीच्या लोकांना माल दिलेला नाहीये. माझ्या माहितीस्तव माझ्या माहितीस्तव एक तारखेला ऑक्टोबर महिन्याचा माल ऑक्टोबर महिन्याचा माल प्राप्त झालेला आहे. ते नेतन वगैरे आमच्याकडे सर्व आम्ही काढलेलं आहे माहितीच्या अधिकारामध्ये.
पण आता जो एक किट वाटप चालू आहे ती पोळ्याची किट आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
हा बरोबर आहे, पोळ्याचीच किट आहे ती.
मग दिवाळीची किट केव्हा येईल?
आता दिवाळीची किट ती केव्हा देता काय देता ते कळेल आता.
बरं, इथे काही दलाल सक्रिय कार्ड बनवण्यासाठी, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
आता लोक लोकांचा विषय कसा आहे, लोक हा आणि कोपऱ्यात देऊन देतात.
अज्ञानपणाचा फायदा घ्या,
आता हा जो विषय आहे, हा रेशनचा जो विषय आहे, शासनगण देतं, शासन द्यायला तयार आहे, पण ही मधली जी यंत्रणा आहे ही बजेट नाही बसू देऊ राहिली.
भ्रष्ट यंत्रणा.
हा म्हणजे मग हा जो माल आहे सप्टेंबर महिन्याचा माल हा गेला कुठे? व आता ऑक्टोबरचा माल सुद्धा गोडाऊनला माझ्या माहितीनुसार आम्हाला पूर्ण मागच्या महिन्याचा माल किती विक्री झाला व किती शिल्लक आहे व ऑक्टोबर महिन्याचा माल त्या गोडाऊनला किती शिल्लक आहे हे पाहणे क्रम प्राप्त आहे. माझ्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा मालाचं सुद्धा गोड बंगाल झालेलं आहे.
बरं, आता चौकशी अधिकारी नाही आला तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
चौकशी अधिकारी जर कधी आले नाही तर हेच लोक गाड्या भरून तहसीलदार सो पाचोरा यांच्याकडे यांना घेऊन साहेब साहेबांच्या दालनात बसवलं जाईल.